सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शासन कामगारांसाठी विविध योजना राबवत असून कामगारांचं जीवनमान सुधारावं या हेतूनं विविध योजना राबवल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून बांधकाम कामगारांना 23 भांड्यांचा संच दिला जातोय. गडहिंग्लज शहर आणि कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात सुमारे 3000 कुटुंबांची बांधकाम कामगार भांडी संच नोंदणी शिबिरात ऑनलाईन नोंदणी करण्यात आली आहे. बांधकाम कामगारांचं जीवन सुसह्य होण्यासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणात विविध योजना सुरू करण्यात आल्यात. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनानं आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या प्रयत्नातून कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात 1500 बांधकाम कामगारांना भांडी संच नोंदणी शिबिरात ऑनलाईन नोंदणी केली आहे. नोंदणी करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. कामगार विभागामार्फत 6 संगणक ऑपरेटर बांधकाम कामगार कुटुंबांच्या कागदपत्रांची तपासणी करून नोंदणी करून घेत होते. मार्च 2024 मध्ये संसार उपयोगी भांडी संच ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी गडहिंग्लज शहर आणि कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात सुमारे 3000 कुटुंबांना भांडी संचाचं वाटप करण्यात आलंय. यापुढेही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून 10,000 पेक्षा जास्त कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचा मानस असल्याचं अमर मांगले यांनी सांगितलं. ही योजना घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी उपसरपंच आदित्य पाटील, नितीन पाटील, सचिन देसाई, रमेश पाटील, मिलिंद मगदूम, उषा मांगले, पृथ्वीराज पाटील, अनुप पाटील तर गडहिंग्लज शहरातील अरुण सय्यद, रश्मीराज देसाई, महेश सलवादे, राजू जमादार, शर्मिला पोद्दार, रेखा कांबळे हे परिश्रम घेत आहेत.